नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये. सागर कॉलनीमध्ये महिलांचा महानगरपालिकेविरोधात एल्गार, दहा जुलैपासून तीव्र आंदोलनाचा इशारा. परभणी शहरातील सागर कॉलनी येथील सरगम पाटीजवळ असलेल्या स्थानिक महिलांनी आज महानगरपालिकेविरोधामध्ये तीव्र नाराजी व्यक्त करत आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याची दुरावस्था, नाल्यांची साफसफाई न होणे आणि नागरिकां नागरिकांच्या तक्रारींकडे महानगरपालिकेने सातत्याने केलेले दुर्लक्ष या कारणांमुळे स्थानिक महिलांनी आंदोलन छेडण्याचा इशारा केला आहे. वार्ड क्रमांक तीन मधील दोन्ही नगरसेवकांनी वेळोवेळी निवेदने देऊनही सागर कॉलनीच्या मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे अशी तक्रार नागरिकांनी केली आहे. प्रकरणी महानगरपालिकेकडे अनेकदा अर्ज करून देखील रस्त्याची दुरुस्ती करण्यात आलेली नाही. त्यामुळे जर दहा जुलैपर्यंत समस्या सोडविण्यात आली नाही तर स्थानिक रहिवाशांच्या मदतीने महानगरपालिकेविरोधामध्ये मोठे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा महिलांनी दिला आहे. यावेळी धम्मदीप भाऊ यांनी सांगितले की सागर कॉलनी ही महानगरपालिकेच्या अंतर्गत येत असून येथील रस्ते आणि नाल्यांच्या स्वच्छतेकडे कोणीही लक्ष देत नाही. स्थानिक नागरिकांनी असा गंभीर आरोप केला आहे की दोन ते तीन वर्षापूर्वी या रस्त्याच्या उद्घाटनाचे काम झाले होते, मात्र त्यानंतर काहीच काम झाले नाही. उद्घाटनानंतर रस्त्याच्या निधीचा अपहार झाला आहे अशी चर्चा सध्या नागरिकांमध्ये सुरू आहे. स्थानिक प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन उपाययोजना केल्या नाहीत तर पुढील काही दिवसांमध्ये या भागामध्ये आंदोलन भडकण्याची तीव्र शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.
मी तुम्हाला एक सांगतो की ऑलरेडी मी ग्रुपला अटॅच आहे नागरिकांच्या, त्यांना देखील मी इथली जवळपास एक महिन्या अगोदर आपण जी मागणी केली होती कमिशनरांना की ह्या त्याच्यामध्ये याचा रस्त्याचा देखील या नगराचा उल्लेख आहे की या ठिकाणी पावसाळ्यामध्ये जर तुम्ही लवकरात लवकर मुरुम मलबा टाकला नाही तर लोकांच्या घरात पाणी जाईल. हे रस्त्यावरील जे काही पोल आहे त्याच्यावरती लाईट बंद आहेत ते आपण लवकरात लवकर चालू करावेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी आपण वारंवार सांगूनसुद्धा त्यांनी काही अजून ॲक्शन घेतलेलं नाही. तर त्याच्या संदर्भात आपण मी काल देखील पाऊस येण्यापूर्वी आयुक्तांना या संदर्भात चर्चा केली होती, व्हॉट्सअपवर माझं त्याचं प्रूफ देखील आहे. ते मला म्हणले की बाबा ठीक आहे आम्ही आल्यानंतर करूत. मी म्हणलं आल्यानंतर आपण जर एवढी वाट पाहत बसलो तर उद्या पावसाचं पाणी लोकांच्या घरात जाईल. आता हा झाला मुद्दा. आपण मागचं काही बोलण्याऐवजी पुढचा विषय असा होता की आपण त्यांना आयुक्तांना या ठिकाणी उद्या की पाहणी करण्यासाठी बोलवलेलं आहे की तुम्ही उद्या या इथं पाहणी करा, नाही तर आम्ही त्या ठिकाणी त्याला गाळ कचरा बेंदाड जे काही असेल ते आम्ही घेऊन मग तिथं येऊ. तर ते बोलले की ठीक आहे तुम्ही यायची गरज नाही, आम्ही या ठिकाणी येऊ. इतक्या दिवसानंतर आपण मी त्यांना आता देखील विचारलं, नागरिकांच्या समोर मी त्यांना पुन्हा कॉल केला होता की तुम्हाला एक महिना झाला होता फोन करून, एक महिना एक महिन्याच्या अगोदर आम्ही तुम्हाला निवेदन दिलं होतं की ह्या वार्डामध्ये अशी परिस्थिती आहे, तिथं मलबा वगैरे टाकायला पाहिजे, मुरुम टाकायला पाहिजे, लाईट जे बंद आहेत ते चालू करायला पाहिजेत, आपण अजून काहीच केलेलं नाही. आणि यामुळे तीव्र नाराजी ही नागरिकांमध्ये असणं सहज सहज शक्य आहे.
कारण मनपा फंडामधून तरी तुम्ही कमीत कमी या ठिकाणी रस्ते नाल्या टाकू शकता, तुम्ही मनपा फंडातूनही काही टाकलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की डी पी डी सीमध्ये मी स्वतः ह्या रस्त्याचं एका क्रमांकावर नाव दिलेलं आहे. तर त्या ठिकाणी मला असा कॉल आलेला आहे की आयुक्त साहेबांसोबत माझं ह्या संदर्भात चर्चा झालं. आयुक्त साहेब मला बोलले की नाही, इथं अंडरग्राऊंडचं ड्रेनेज येणार आहे, त्या ठिकाणी आपण रस्त्याऐवजी नाल्या टाका. ह्यापेक्षा तुम्ही जर इथं जर आता इथं अंडरग्राऊंड ड्रेनेज येणार कधी, इथं नाल्या होणार कधी, मग कमीत कमी आम्हाला डब्ल्यू बी एम रस्ता करण्यासाठी तरी परवानगी द्यावी ही विनंती. जर मला सुद्धा.